हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता पितृपक्ष चालू झालेले आहेत आणि या पितृपक्षामध्ये तुमचे आपले पूर्वज ते आपण त्यांना जेवायला घालतो, त्याला पित्र असे म्हणतात किंवा महाळ असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका. तर आपण एक त्यांना जेवणासाठी थाळी बनवतो, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुढची काय काय प्रोसिजर असते ती आपण आज पाहणार आहोत आणि आपण काय काय पदार्थ आपल्या पूर्वजांसाठी बनवलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूया मम्मीने आज काय काय बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण किचनमध्ये आलेले आहोत, तर पाहूया आता काय काय मम्मीने बनवलेलं आहे ते. आई, आज काय काय बनवले आपल्या पितरांसाठी?
आज आपण भाज्या बनवल्यात. हे बघ, ही भेंडी बनवल्या, हा घेवडा बनवलाय, ही मेथीची भाजी बनवली आहे.
अरे वा.
ही गवार बनवल्या.
अरे बापरे.
ही कारली बनवलेली आहेत आणि आता याच्यामध्ये मी आळूवडी उकडायला ठेवलेली आहे.
अरे वा वा वा.
आणि ह्या बघा, ही डाळ शिजते आहे. आता भाताचा कुकर लावणार आहे, नंतर पुरी बनवायची आपल्याला.
ओके मित्रांनो, भाज्या बनवायचं काम आता चालू आहे. पदार्थ सगळे बनवत आहेत. आता 5 ते 6 पदार्थ आपले बनवून झालेले आहेत. तर अजून पुढे काय काय बनतंय ते आपण शेवटपर्यंत पाहूयात. तर पहा मित्रांनो, इथं आम्ही फोटो पूजन केलेले आहे आजी आजोबांचे. आमच्याकडे आजी आजोबांचे दोघांचेच फोटो होते म्हणून आम्ही 2 फोटो लावलेले आहेत. बाकी त्यांचे आमच्याकडे फोटो नाही आहेत. आमची आजी बघा किती सुंदर होती. तर मित्रांनो, फोटो पूजन आपलं झालेलं आहे आणि हे पितृपक्ष हे का करतात तर आपण ते पप्पांना विचारूया. पप्पा तुम्हाला याची सविस्तर माहिती सांगतील. पप्पा,
काय बाळू?
हे पितृपक्ष असतं, हे काय असतं ऍक्च्युली?
अरे बाळा, गणपती आपण पूजन करतो. गणपती येतात आणि आपण गणपतीचं विसर्जन करतो. गणपतीचं विसर्जन केल्यानंतर जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेपासून हा पितृ पंधरवडा चालू होतो आणि अमावस्या, तो अमावस्येपर्यंत असतो. त्या शेवट म्हणजे पितृ अमावस्या त्याला म्हटली जाते. तर ही भाद्रपद पौर्णिमा आणि पितृ अमावस्या यामधल्या ज्या तिथी आहेत त्यामध्ये प्रथम आहे, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी अशा प्रकारच्या ज्या तिथी आहेत त्या अमावस्यापर्यंत या प्रत्येक तिथींना प्रत्येक घराण्याचे एक एक तिथी त्यांना मिळालेली असते आणि त्या त्या तिथीनुसार त्या ठिकाणी ते आपल्या पूर्वजांचं स्मरण म्हणून आपण पूजन करत असतो. ज्या आईवडिलांनी किंवा ज्या आपल्या पूर्वजांनी आपल्या आईवडिलांना जन्म दिला, आमच्या आईवडिलांनी आम्हाला जन्म दिला, तर त्यांचं स्मरण म्हणून आपण हे पितृ पंधरवडा यामध्ये आपण पित्रांचं आठवण आपण करत असतो. आणि हे प्रत्येक वर्षी आपण अतिशय सद्भावनेनं करायचं असतं. जसे देव आपल्याला आशीर्वाद देतात त्याच प्रकारचे हे पूर्वजसुद्धा आपणाला आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण या पित्रांचं आपण स्मरण करून आपण त्यांचं पूजन करायचं असतं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी आपणाला जाणवत नाही.
तर पितृपक्ष थाळी आपली तयार झालेली आहे. तर मम्मीने काय काय बनवलंय तर ते पाहूयात. आई, झाले का आपलं जेवण करून?
हो बाळा, झाले आपलं जेवण बनवून.
काय काय बनवलंय?
हे बघा, इथे मीठ घेतलेलं आहे, त्याच्या बाजूला लिंबूची फोड, नंतर सफरचंद, नंतर कढी, मटकीची रस्सा भाजी, आळूवडी, भजी, नंतर कुरडई तळलेली, लाडू, नंतर इकडे आपल्याला गवारीची भाजी आपण बनवली, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, घेवडा, कारल्याची भाजी, डाळ भात, त्याच्यावर तूप घालून घेतलं, नंतर खीर आपण तांदळाची खीर बनवली, त्याच्यानंतर इकडे आपण पुऱ्या बनवल्या.
तर मित्रांनो पहा किती छान अशी थाळी आपली मम्मीने बनवलेली आहे. लिंबू, मीठ, सर्व प्रकारच्या 5 ते 6 प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत. आळूवडी सुद्धा आहे, भजी आहे, लाडू आहे. त्यानंतर काही काही ठिकाणी पानाचा जो विडा असतो तो सुद्धा ठेवतात. तुमच्याकडे काय काय बनवतात ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमच्या पाहायचे असतील तर आमच्या चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.